आता बातमी आहे नांदेडच्या भोकरमधून. धनगर समाजाचा ST प्रवर्गात समावेश करावा या मागणीसाठी भोकरच्या उपविभागीय कार्यालयासमोर धनगर समाजाने देखील एक दिवसीय धरणे आंदोलन केले आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावरून महाराष्ट्रात उभा संघर्ष पेटलेला पाहायला मिळतोय. आंदोलनाच्या मुद्द्यावरून महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये मोर्चे, आंदोलने निघताना आपण पाहतोय. तर त्याच अनुषंगाने नांदेडच्या भोकर उपविभागीय कार्यालयासमोर धनगर समाज बांधवांच्या वतीने धनगर समाजाचा अनुसूचित जमातीत समावेश करावा या मागणीसाठी जालना येथे आमरण उपोषणास बसलेले दीपक बोराडे यांना पाठिंबा देण्यासाठी सकल धनगर समाजाच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून ST आरक्षणाची अंमलबजावणी करत असताना अनुसूचित जमातीमध्ये धनगर समाजाला समाविष्ट करावे ही मागणी या आंदोलनाच्या माध्यमातून आता समोर आली आहे. पाहूया आंदोलकांचे काय म्हणणे आहे ते.
आमची संबंध महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाचा ST आरक्षणाचा लढा चालू आहे. त्या अनुषंगानं जालना येथे 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचे औचित्य साधून आणि भीमाबाई होळकर हे क्रांतिकारक होते, त्यांच्या जन्मदिवसाच्या निमित्तानं संबंध महाराष्ट्रामध्ये धनगर ST आंदोलनाचा लढा हा उभा करण्याच्यासाठी म्हणून त्या ठिकाणी जालना येथून सुरुवात झालेली आहे. मल्हार योद्धे दीपकजी बोराडे यांनी त्या ठिकाणी आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. खरं तर 2014 साली तत्कालीन प्रदेशाध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे देवेंद्र फडणवीस यांनी बारामती येथे सबंध महाराष्ट्रातल्या जवळपास 15 लाख लोकांचा आमरण उपोषण चालू होतं. त्या ठिकाणी 15 लाख लोकांचा जनसमूह त्या ठिकाणी जमलेला होता आणि त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीसनी शब्द दिला होता की या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये तुम्ही आमच्या सरकार निवडून आणा, सरकारमध्ये सामील झाल्याबरोबर पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही जे धनगर आरक्षणाचा GR काढू आणि धनगर समाजाला आरक्षण देऊ. परंतु त्या ठिकाणी 5 वर्ष सत्ता उपभोगून शेकडो कॅबिनेट बैठका होऊन देखील त्या ठिकाणी त्यांनी हा प्रश्न निकाली काढला नाही किंवा त्याच्या बाबतीमध्ये कुठलाही निर्णय घेतला नाही. त्याच्यानंतर विरोधी पक्षात सरकार आलं आणि पुन्हा पुन्हा त्याच्यानंतर उपमुख्यमंत्री झाले, पुन्हा 2024च्या निवडणुका झाला, परत मुख्यमंत्री झाले, परंतु हा प्रश्न जशाचा तसा आहे. आणि म्हणून सबंध महाराष्ट्रामध्ये एक उद्रेक होता की या ठिकाणी आम्हाला आमच्या समाजाला, धनगर समाजाला ST आरक्षणाचा GR निघाला पाहिजे. आज 12 दिवसापासून त्या ठिकाणी जालन्यामध्ये उपोषण चालू आहे दीपक बोराडे यांचं. त्या ठिकाणी 12 तारखेला 24 सप्टेंबरला सबंध महाराष्ट्रातला धनगर समाज जवळजवळ 25 ते 30 लाख लोक त्या ठिकाणी उपोषणाच्या समर्थनात आणि GR करण्याच्यासाठी म्हणून त्या ठिकाणी जालन्यामध्ये उपस्थित झाले होते. सबंध महाराष्ट्रातील मान्यवर असलेले आमदार असतील, खासदार असतील, सर्व लोक त्या ठिकाणी आले. लाखोच्या संख्येने जनसमूह जमला, परंतु त्या ठिकाणी सरकारने आतापर्यंत दखल घेतलेली नाही. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन पेटतं ठेवण्यासाठी हे संबंध जिल्हाधिकारी कार्यालय आणि तहसीलदार कार्यालय यांच्यावरती आज प्रत्येक तहसीलवरती कार्यालयावरती धरणे आंदोलन चालू आहे. त्याचाच भाग म्हणून या ठिकाणी आज हे धरणे आंदोलन चालू आहे. येणाऱ्या काळामध्ये 29 तारखेला प्रत्येक आमदाराच्या घरी ढोलबाजा आंदोलन होईल. त्याच्यानंतर 1 तारखेला प्रत्येक महाराष्ट्रातल्या रस्त्यावरती रास्ता रोको आंदोलन होईल आणि त्याच्यानंतर मुंबई ब्लॉक करण्याचा आमचा संकल्प आहे. जोपर्यंत हे शासन आमच्या घटनेमध्ये तरतूद असताना 36व्या ST आरक्षणाच्या सूचीप्रमाणे 36व्या क्रमांकावरती धनगर समाजाला घटनेने बाबासाहेब आंबेडकरांनी घटना आरक्षण दिलेलं आहे. परंतु रचा ड करून या ठिकाणी इंग्लिश शब्द छलाप्रमाणे त्या ठिकाणी शब्द छल करून आम्हाला गेली 75-80 वर्षापासून या ठिकाणी ह्या समाजाला ST आरक्षणापासून वंचित ठेवण्याचं पाप केलेलं आहे. आणि म्हणून आता सबंध महाराष्ट्रातला धनगर समाज ज्या देवेंद्र फडणवीसावरती आणि बीजेपी सरकारवरती या ठिकाणी हा संतोष पसरलेला आहे, उद्रेक झालेला आहे. जर या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांनी जर हा GR काढला नाही तर आम्ही पूर्ण मुंबई शहर ब्लॉक करू, अशा प्रकारचा संकल्प प्रत्येक धनगर समाजाच्या मनामनामध्ये निर्माण झालेला आहे. जर तुम्हाला सांगतो, तुम्ही एकाला न्याय वेगळा आणि दुसऱ्याला न्याय वेगळा. आज दीपक बोराडे इतक्या दिवसापासून उपोषण करतो, पण त्यांना साधा मंत्रिमंडळातलं कोणी येऊन भेटायला तयार नाही. आणि तिकडं जरांगे साहेबांचं आंदोलन होतं, त्या ठिकाणी सरकार लोटांगण घालत होतं. हा दुजाभाव का? हा सगळ्या धनगर समाजाच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेला आहे आणि त्याच्यासाठी सबंध समाज आता रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या प्रसंगी सांगतो.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.